हे बघ, माझ्या मामाच्या मुलीने मला ब्रिक पेंट करून दिले.
घातल्यावर दाखवेलच, आता पण बघा.
मस्त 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 मस्त.
फक्त अजून त्याला जरा हे केलं ना.
पॅरोट पण मस्त. धुवायला लागेल जरा कलर. हे पॅरोट दाखव नीट असं हात.
पॅरोट दाखव नीट. हे बघा हो.
अली कमानी कमाने तर बाबा
या आणि
जोरदार तयारी चालू आहे. माणसं भरपूर आलेली आहेत. हो, तुम्हाला कॉफी ठेवू का? कॉफी कॉफी
भाऊजी याला, भाऊजीच्या नवऱ्याला.
हो तुम्हाला हो कॉफी देऊ बाबाला? यांना कॉफी देतो.
त्याला पोपट दाखव असं.
आणि आम माझा पसारा घरात आमचं खूप सारा. आत्ताच मी हे बघ गणपतीसाठी लाडू बनवला तिथे आणि इथे माझ्या करंजा आणि हे पसारा आहे. आता असू दे पसारा.
खूप काम चालत, काम करायला.
हं. हां, आईकडची माझ्या माणसाला आणि एक पाहुणा आले, त्यांनी चहा नाही घेतला. ते पाहुण्याला आता कॉफी बनवते.
दे दे डब्बा.
माझा अवस- अवतार असा आहे. मी आता सकाळी जाऊन आले. बा सकाळी चार वाजता आम्ही गेलेलो दादाला. मी दादाचं काही शूटिंग केलं नाही. दा हा करायला म्हणजे बाबा उभा राहायला जागा नव्हती, एवढी गर्दी आणि उभं राहायला जागा समज हा जाम गर्दी होती आणि आम्ही सकाळपासून काम करून असं नाही मग हे चावलाचं पीठ.
भाऊजी करायचं ना नवऱ्याची. हे समोसा खाता, समोसा खाता ना करायचं ना भाऊजी. हे ये तो ये कॉर्नफ्लॉवर.
अं, एवढी गर्दी होती ना दादरला बाबा, एवढी फुलं बिलं आणल्यात. आता त्याचीच ती कमानी आली. आता स्पंज वगैरे लावणार, फुलं लावणार आणि मग डेकोरेशन होणार. आमचा फर्स्ट टाईम गणपती म्हणजे आमचा आहे घरातला गणपती, तर पहिल्यांदा आमच्याकडे येतोय बसतोय. आणि सगळे पाहुणे आल्यात, मै माझ्या बहिणी आल्यात कामं करायला. तर त्यानंतर आम्ही इथे कमानी वगैरे लावली, छान सगळं ठोकून वगैरे घेतलेलं आणि स्पॉन्ज लावून ना अशी वेगवेगळ्या जी वेग फुलं आणलेली त्याच्यामध्ये वेगवेगळे असं लावण्याचं ठरवलं. तर वेगवेगळं लावायचं माझा आयडिया होती आणि बाकी सगळी जी तयारी आहे ती सगळ्यांनी मिळून केलेली. आणि बहिणीचे मिस्टर इथे माझे फुलं लावत आहेत, तर त्यांचा विचार होता का एक एक टप्प्यानी म्हणजे एक एक कलरची फुलं एक एक लावायची अशी. तर आयडिया माझी होती का असं मिक्स लावायची आणि खूप सुंदर दिसत होती, पण मदत मात्र सगळ्यांनी केलेली, कारण का सगळ्यांच्या मदतीशिवाय हे एवढं मोठं काम शक्य नव्हतं. आणि कशी वाटली आयडिया ही वेगवेगळी फुलं एकत्र अशी छान मिक्समध्ये लावायची आणि डेकोरेशन कशी वाटली मेन म्हणजे ते जरूर सांगा कमेंट्स करून. खूप शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे.
चे वाजलेले
दीड आणि आमचं चाललं आहे दोघांचं पूर्ण कंप्लीट झालं आहे डेकोरेशन. मस्त वाटते, छान वाटते, एक नंबर सुंदर वाटते. आणि आम्ही आता गणपती बाप्पाला क्लीन करतोय, उद्या पूजा करायची. अशा प्रकारे काहीतरी केलेलं आहे छान असं छान वाटतं. आणि पसारा आहे, पसारा घरामध्ये खूप आहे.
हे जरा क्लीन करते आणि मस्त वाटते. ह्या बाटलीला पण तो सिल्वर कागद आणला का चिटकवून टाका, छान. जिप्सी ऑर्किडची फुलं आहेत, भरपूर सारी उरलेली आहे, त्याच्या कंठ्याच बनवायच्या आहेत मला. ही फुलं आहेत वेल्वेट आणि ही काही फुलं बरीचशी उरलेली आहेत. तर आता मी जमेल त्या फुलांची कंठी एक तुमच्याबरोबर शेअर करते. ही कंठी बनवण्यासाठी अशा प्रकारे पुठ्ठा मिळतो. हा पुठ्ठा जर नसेल तर आपण कपड्याचा पुठ्ठा वगैरे असतो तो यूज करू शकतो. आता ही ना कंठी खूप मोठी होईल, ब्रॉड होईल, जाड, त्यामुळे मी मधनं कट करणार आहे आणि आपला साधा धागा लागेल आपल्याला. आणि मणी वगैरे मोती असतील यूज करू शकता. मध्ये मी गोटापट्टी यूज करणार आहे. फुलं, मणी, मोती आपण काहीही यूज करू शकतो. तर मी अजून काय आर्टिफिशियल आहे माझं ते घेते आणि करायला सुरुवात करते. तर जे काही शूट केले ते तुमच्याबरोबर ह्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर हा आहे, मी आता कंठी बनवत आहे. कंठीचा माझ्या अगोदरच्या चॅनेलवर खूप लोकांना आवडलेले माझे ब्लॉग, म्हणजे त्यामध्ये कंठीसुद्धा आहे. तर आज तुमच्याबरोबर कंठी शेअर करते. जिप्सी, ऑर्किड आणि दुर्वांची कंठी सिम्पलमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. इथे ऑर्किडची फुलं होती आणि ही कंठी ना मी रात्री खूप लेटपर्यंत सगळी कामं आवरून त्यानंतर कंठी बनवली, कारण का सकाळी पूजा करायची होती. इथे आर्टिफिशियल गुलाबं होती, म्हणजे जे काय आपल्याकडे मणी मोती असतील, कारण का ते अडकवण्यासाठी फक्त पाहिजे. तर त्याची पाठची जी साईड आहे ती कट करून फक्त एवढाच भाग घेणार आहे गुलाबाचा, छोटे गुलाब आहे. त्यानंतर जिप्सीच्या जुड्या बांधून घ्यायचं. वेळ जातो जुड्या वगैरे बांधायला, त्यामुळे ते अगोदर तयारी करून ठेवली ना का कंठी फास्टमध्ये होते. आणि हा ब्लॉग तुमच्याबरोबर मी खूप लेट शेअर करते, कारण का काही कारणा कारणं होती, विचार होता का खूप सुंदर सुंदर माझे ब्लॉग झाले असते, पण जाऊ दे, यावर्षी असं होतं, जसं होतं तसं तुमच्याबरोबर शेअर केले. खूप घाई गडबडीचा पहिला वर्ष होता आणि सगळं एकटीला बघायचं होतं, पण ह्या एका वर्षामध्ये खूप काही शिकली, खूप काही समजून घेतलं, खूप लोकांना ओळखून घेतलं. जे आपले असतात ते कधीच आपले नसतात असं समजून घेतलं. आणि पहिली गोष्ट, आपलं असं कोण नाही आहे माझं, फक्त माहेरची माणसं आहेत मला. सासरचं तसं सगळे चुलत आहेत, ह्यांना बहीण भाऊ वगैरे कोण नाही आहे, त्यामुळे सासरचं असं आपलं कोण मा नाहीच आहे. त्यामुळे माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सासरची माणसं दिसणारच नाही, कारण का ते नाहीच आहेत मला. सासरची माणसं कोणच नाही आहे, फक्त माहेरची माणसं आहेत. जर यांना आता यांचे आई वडील वारलेले आहेत, जर यांना आई वडील असते तर असते ब्लॉगमध्ये दिसले असते, बहीण भाऊ असते ते दिसले असते. बहीण भाऊ सक्का असं नाही आहे, नातेवाईक आहेत पण सगळे चुलत आहेत आणि चुलत नातेवाईक म्हणजे चुलतच असतात, म्हणून तर त्यांना चुलत नाव दिलेलं असतं. तर असं आहे. त्यामुळे जास्त तुम्हाला ब्लॉगमध्ये माझे माहेरचीच माणसं दिसतील. आणि आई वडील असणं ना खरंच खूप गरजेचं असतं. मला माझ्या आईवडिलांकडे बघून आणि यांचं म्हणजे यांच्याकडे बघून वाटतं का आई वडील असणं खूप गरजेचं असतं. कारण का कोण बहीण भाऊ कितीही नाते असू दे, कितीही मामा काका नाना कितीही असू दे, पण आई वडील ना सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा जो नाता आहे ना तो आई वडील. आणि आई वडील जितके आपल्या मुलांवर प्रेम करतात ना तितकं कोणच करत नाही. इथे कंठी तुम्हाला दाखवते, पण थोडंसं विचार वेगळे गेले आणि नि मनात जे होतं ते निघालं. पण खरंच आई वडील आहेत तर दुनिया आहे, नाही तर कोणच नाही आहे. इथे छान असं सगळं एकावर एक मी रचलेलं आहे. दुर्वांची जुडी, जिप्सीची जुडी आणि ऑर्किडचं फूल. त्यामध्ये ना इथे मी गुलाबाचं फूल घेतले. इथे आपण मोती वगैरे किंवा गोल्डन मनी वगैरे घेऊ शकतो अशा प्रकारे अडकवण्यासाठी. आणि एकदम टाईटमध्ये असं शिवून घ्यायचं सगळं जे काही आपण घेतलेलं आहे. अगोदरच सगळ्या जुड्या केल्या ना का फास्टमध्ये कंठी तयार होते. आणि ही कंठी मी इथपर्यंतच तुमच्याबरोबर शेअर केले, कारण का त्याच्यानंतर ना माझ्या मोबाईलची बॅटरी लो झालेली आहे आणि तो बंद झाला. मग मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी दाखवतेच, पण इथे तुम्ही बघून घ्या का इथपर्यंत मी छान असं शिवून घेतलेलं आहे व्यवस्थितरित्या. आणि त्यानंतर मी त्याला ना आपले रुईची फुलं असतात जी लग्नामध्ये वगैरे वापरतात, बा म्हणजे बाशिंग बनवण्यासाठी किंवा बरंच काय काय रुईच्या फुलांचं आता खूप छान छान काम निघालेलं आहे. तर तीच रुईची फुलं माझ्याकडे भरपूर होती, तर मी एक साईडने अशा प्रकारे कंठी शिवून घेतली सगळी आणि एका साईडने मी रुईच्या फुलांचा वापर केलेला आहे, कारण का त्याच्याने माझा वेळसुद्धा भरपूर वाचला. आणि इथपर्यंत माझी कंठी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये एका साईडला मी कंठी जी तुम्हाला दाखवली तशी बनवली आणि एका साईडला तीन पदरी रुईची फुलं आणि सेम मुकुटसुद्धा बनवलेला आणि अगदी सुंदर माझा बाप्पा दिसत होता. खरंच बघण्यासारखं होतं सगळं.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आणि आज आम्ही बाप्पाची पूजा करणार. माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस, कारण का बाप्पाची आवड ह्यांना मला आहे पहिल्यापासून, पण फर्स्ट टाईम आम्ही आमच्या घरी बाप्पा बसवतो. थोडक्यात तयारी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवली. खूप दिवसांपासून तयारी चालू होती, खूप दिवसांपासून खरेदी चालू होती. इथे देवांना मी काल आंघोळ घालून घेतलेली, कारण का आज काही करायला जमणार नाही. आज खूप गडबड आहे. सकाळी उठली आहे, म्हणजे मी साडेचारला झोपली आणि सहाला उठली, एवढाच वेळ झोपलेली, कारण का खूप सारी कामं आहेत आणि कामं आहेत त्यामुळे करणं आहे. आवाजसुद्धा बसलेला आहे. आणि डेकोरेशन फायनल कसं झालं आहे ते मी तुम्हाला दाखवते. डेकोरेशन केले ते दाखवते. इथे म्हणजे स्वामी आणि व्लॉगला स्टार्ट करते. एक एक काम पटपट आवरते, कारण का बहिणी आई वगैरे येणार आहेत, नातेवाईक इतर येणार आहेत, मदतीला येणार आहेत, त्यामुळे मी माझी जी कामं आहेत ती पटापट करण्याचा प्रयत्न आहे. सध्या ड्रेस घातलेला आहे, नंतर साडी घालून बाप्पाची पूजा करणं. तर चला, तर इथे बघू शकता फायनल आमचा असा लुक आलेला आहे.
आणि आपला बाप्पा इथे आहे. आणि हे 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 मिळते, हे गोमूत्र आहे ओरिजिनल आणलेलं. हे लाल कपडा मी ना काय डाग लागू नये सध्या तरी म्हणून असा टाकून दिलेला आहे. आणि अशा प्रकारे लुक असं छान वाटते. किचनमधला पसारा पण बघू नका, खूप इथे पसारा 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 आला, मस्त वाटते. ही बॉटल ठेवली आहे पाणी मारण्यासाठी, कारण का फुलं सुकू नये. छान वाटते. आणि सगळं आवरते मी इथे, सगळं मांडणी करून घेते, समया वगैरे सगळं सगळं सगळं. पहिले सगळ्यात अगोदर आपल्या हळदीचं लेपन केलं, ते एक सुंदरशी रांगोळी काढून घेते दारात आणि मग तुम्हाला दाखवते.
त्यानंतर छान अशी सुंदर रांगोळी काढली पूर्ण दारामध्ये, साईडला सुद्धा रांगोळी काढलेली, जास्वंदीच्या फुलांचा वापर केलेला आणि घाईमध्ये मेन म्हणजे रांगोळी काढलेली. त्यानंतर पूजेची मांडणी, पूर्ण असा पसारा ठेवलेला, समया वगैरे सगळे सगळ्यांची पूजा मी केलेली, गणबाप्पाची पूजासुद्धा मीच केलेली आणि त्यामुळे खूप गडबड आणि घाई झालेली आमची नंतर. तर अशा प्रकारे सुंदर अशा माझ्या गणूबाप्पाची पूजा मांडणी आणि जे काही होतं त्याच्यासाठी बनवलेलं फराळ वगैरे तो सगळा मांडलेला. मदतीसाठी बहिणी, आई वगैरे सगळेजण आलेले आणि आरती केली पूजा झाल्यावर. इथे आमच्याकडे ना अकरा किंवा पाच दिव्यांची आरती करतात, देवाला ओवाळतात नैवेद्याने. तर त्यानंतर आम्ही तिघी बहिणी, हे फोटोच आहेत, तर व्हिडिओ करायला मला वेळच नव्हता कारण का पाहुणीच एवढी होती. सगळं झाल्यावर पाहुण्यांची लाईनच लागली आणि खूप सारी पाहुणी, म्हणजे आम्ही बोलवलेलं ना त्याच्यामध्ये भरपूर सारी जणं आलेली, सगळी पाहुणी. आणि असा हा पहिला दिवस गेला. दुसऱ्या दिवशी आमचं ऋषीपंचमी पूजा आम्ही उद्यापन करून घेतलं, तर गुरुजी आलेले, त्यांच्या हातनं उद्यापन करून घेतलं आणि जास्त शूट केलं नाही, त्यामुळे लास्टची ही आरती म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी बाप्पाची आरती केली. त्यानंतर बाप्पाच्या विसर्जनाची तयारी, तर खूप सारं तुम्हाला दिसत असेल, खूप लोकांनी हजेरी दिली. दुसऱ्या दिवशीचा हा लुक होता. कंठी छान वेगळी बनवलेली, मुकुटसुद्धा छान बनवलेला आणि असा आमचा बाप्पा निघाला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. तर खूप सारा आनंद देऊन गेला, खूप साऱ्या गोष्टी घेऊन आला आणि खूप साऱ्या गोष्टी शिकवूनसुद्धा गेला. बाप्पा नाही गेला तर बाप्पाची मूर्तीचं फक्त विसर्जन, गणेश विसर्जन नसतं तर गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करतो. गणेश नेहमी आपल्या सोबतच असतो. तर अशा प्रकारे जाताना आईने वगैरे सगळ्यांनी आरती केली, आशीर्वाद घेतला बाप्पाकडनं. मी माझ्या मुलाच्या मुलासाठी मांड मांडणी केलेली यावर्षी बाप्पाची, म्हणजे यावर्षी बाप्पा माझ्या घरी माझ्या मुलाच्या तो हॉस्पिटलला होता तेव्हा नवस यांनी बोललेला, तर तो नवस आमचा मी पूर्ण केला अशा प्रकारे. तर हे एक अशा प्रकारे आमचा बाप्पा आला कारमध्ये आणि जाताना रिक्षामध्ये चालला, कारण का मामाच्या मुलांनी कारमध्ये घेऊन आलेला त्याला. आणि जाताना आमच्या रिक्षामध्ये इथे अशा प्रकारे बसलेली सगळी मुलं आणि खाडीवर इथे छान असं जागा आहे, मस्त आपण बाप्पाला बसवून छान सगळेजण आपापल्या बाप्पाची आरती करत होते लास्टची. तर खाडीवर सुद्धा आरती आमच्याकडे अशा प्रकारे सगळीकडे जिथे आपण बसवतो तिथे आपण आरती करून मगच त्याचं विसर्जन केलं जातं. तर खूप सुंदर आहे, खाडीवर बघण्यासारखं आहे, छान वाटतं. इथे मी मी जास्त ब्लॉगमध्ये आलीच नाही, कारण का मला तेवढं काही सुचत नव्हतं. आणि हे माझ्या आई बाबा, तर ब्लॉगमध्ये जे काही दिसतात ती माझी जवळची माणसं आहेत. आणि बाप्पाची आरती वगैरे करून आम्ही सगळ्यांनी बाप्पाचा निरोप घेतला आणि मग बाप्पाची मूर्ती विसर्जनाला चालली. खूप छान वाटलं, खूप आनंद देऊन गेलं आणि आठवणी राहिल्या, आठवणी राहिल्या, खरंच खूप छान छान आठवणी राहिल्या. आणि त्याच्यामध्ये थोड्याशा कडू आठवणीसुद्धा आहेत, पण मला कडू आठवणींशी काही घेणं देणं नाही आहे. माझ्या बाप्पाच्या छान छान आठवणीच बस आहेत. आणि हा फर्स्ट अनुभव माझा स्वतःचा घरामध्ये बाप्पा बसवण्याचा खूप गोड होता, खूप छान होता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? इथे मूर्तीचं विसर्जन होत आहे, जरूर सांगा ब्लॉग कसा वाटला हे.